श्रोते हो, एक सुंदर अशी कथा आहे, चांगलं आचरण. दोन तरुण साधू उंच डोंगरावर असणाऱ्या आपल्या मठाकडे निघाले होते. रस्त्यामध्ये एक ओढा होता. त्या ओढ्याच्या काठी एक तरुण युवती बसलेली होती. त्या तरुणीला सुद्धा तो ओढा पार करून गावात जायचं होतं, पण ओढ्याला असणाऱ्या पावसामुळं ती तो ओढा पार करू शकत नव्हती. तरुणीला तर ओढा पार करून पलीकडे जाणं गरजेचंच होतं. दोन साधूपैकी एका साधूनं हे पाहिलं आणि त्यानं त्या तरुणीला विश्वासपूर्वक दोन गोष्टी सांगितल्या आणि त्या तरुणीला आपल्या खांद्यावर बसवलं आणि त्या तिघांनी मिळून तो ओढा पार केला. तरुणीनं तो ओढा पार होताच साधूचा आभार मानलं आणि ती आपल्या गावात निघून गेली. दोन्ही साधू आपल्या आश्रमाकडे निघालं. ज्या साधूनं तरुणीला खांद्यावर घेतलं होतं त्याच्याशी दुसरा साधू बराच वेळ काहीच बोलला नाही. त्या साधूनं दुसऱ्या साधूच्या मनातील ती चलबिचल ओळखली आणि तो त्याला म्हणाला, अरे मित्रा, बराच वेळ मी पाहतोय, पण तुला काहीतरी खुपतंय. तेव्हा विना संकोच तू मनातील गोष्ट मला सांग, काय झाले? तेव्हा तो दुसरा साधू म्हणाला, हे बघ मित्रा, आपल्या संप्रदायामध्ये स्त्री स्पर्श सुद्धा वर्ज्य आहे आणि तरीसुद्धा तू त्या स्त्रीला खांद्यावर बसवून ओढा पार केलायस आणि हे काय मला आवडलं नाही. त्यावर तो मदत करणारा साधू म्हणाला, हे बघ मित्रा, ती स्त्री जेव्हा माझ्या खांद्यावरून उतरली ना तेव्हाच मी तिला सोडले. मात्र तू अजूनही तिला मनात बाळगू नाहीस. मी तिला मदत करण्याच्या दृष्टीनं स्पर्श केलाय, पण तू अजूनही मनातून तिला वारंवार स्पर्श करत आहेस. संन्यासाचा अर्थ कुणाची सेवा न करता अलिप्त राहणं असं नाही होत. मनातील वासना आणि विकारांवर ताबा मिळवणं असा होतोय. श्रोते हो, या कथेतनं फक्त आपण इतकंच घ्यायचं की माणसाच्या मनातून चांगलं आचरण असल्यास बाहेरील आचरण हे चांगलंच होतं. मनात पाप ठेवून चांगलं बनत नाही.